नमस्कार मित्रांनो, शी आता सकाळी मी नाही का गेलो फिराय इकडं तिकडं असं तसं, ते बायकोनं इतका राग वैताग काढला, मला नेत नाही आणि असं करत नाही आणि एकटंच चाललाय आणि काय असा विषय. मग आता घरनं निघालो, पण निघाल्यावर पण अगं आता नाही नेलं तरी वैताग, नेलं तरी वैताग, तसलं काम असते. बायकांची किरकिर माहीत नाही बे सारखी, बसताना उठताना असं तसं. मग आता बघा ह्या रोडवर आलोय आता आणि तिला पण आणली हो का. ए बायको कुठे गेली रे? आता तोंड दाखव की इकडे ये. आहे का? हो का, आणली बा हिला इथं.
मग तुम्ही हिंडताव सकाळपासून, मला नेलं मग काय फरक पडतोय काय?
हा होय, सकाळपासून हिंडतोय का?
हा.
काय हिंडलो मी सांग बरं, कुठे हिंडलो?
मग झाला गावात गेला, गावातनं घरी आला, परत वेळापूरला गेला, मला न सांगता.
होय लागा, तुम्हाला काय कळतंय का काय? हा, मी काय म्हणलंय का तुम्हाला? हा, इकडं जायचं तिकडं जायचं आणि हा माझे कामधंदा सोडून तुला सरळ फिरवत बसू का?
हा. मग काय होतंय आठवड्यात एकदा नेलं म्हणून मला फिरायला?
आठवड्यात नाही एकदा. आता सारखी आहेच की कुठं जाईल तिथं जाईल तिथं, हा?
त्या दिवशी हॉटेलला जेवायला म्हणलं तर मला नेलं नाही.
जिथं आहे तिथं जाईल तिथं आहे ना तू. हा, काय होतंय नेलं म्हणून?
मग काय होतंय नेलं म्हणून?
हा,
बरं आता आणलंय, कुठं चालला मला घेऊन आता?
आता असंच तुला <laughs> माळा माळाने नुसतं रस्त्याने नेणार आणि रस्त्याने नेणार असं सरळ ही रस्ता दिसतोय असं सरळ रस्त्याने नेणार, रस्त्याने माघारी आणणार.
मी रस्त्यालाच बसणार इथं.
खायला बियायला कुठं काय माघारी नाही तुला सांगते.
मी रस्त्याला.
हो
चला की खायला तसलं घ्या की.
काय?
की
हा चला आता, चला निघा, चला.
चला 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 चला. अहो कुठं जायचं हो खायाच हाय तेव्हा ती बदाम शेकवाला हाय हो का इथं.
काय चला? आयला हे बायकोला बरं रस्त्याने पण दिसले गेले लगेच कुठं नाही काय तर काय मागतच असती सारखी.
अहो वातावरण कसलं आहे बघा की.
इथं तेव्हा इथं गाडी ही काय भैरवनाथ कुल्फी काय सिरपर काय, आणि जिथं महागायचं आहे तिथंच बायकोनं थांबवलंय. एक तर म्हणलं नुसतं रस्ते 10 रुपयाचं नाही, इथं लय महागाई माहित आहे का?
महागाई बाय 10 रुपयाला तर कुल्फी असती या. असू दे असू दे, घ्या घ्या मग चला.
हा, जिथं हिला बी दिसतंय लगेच कुठं रस्त्याने की कुठं भजी माग, कुठं वडापाव माग, कुठं पाणीपुरी माग असलं हे तर भाज्या तर काय म्हणते तुटूनच पडते, वास सुटलाय भाज्याचा.
ए भाज्याचा तर आपला
मग असं होतंय. मग इथं आता हे दिसलं तर इथं अजून थांबवलं.
आपल्या आवडीचा विषय आहे लय.
हा, डोक्याला नुसता ताप झालाय राव, नुसतं गेलं.
चला चला घ्या मागवा. ती काय मला माहिती नाही काय असतंय ती.
काय मागवायचंय तुला?
ती काय असतंय की बदाम.
मी आता फक्त 5-5 रुपये दे म्हणतो त्या बाबाला, बाबा एवढं काय माग नको आहे मला. हो हा, मग काय 5-5 वरच घ्या, जास्त घेऊन माझ्या पैसे नाही तुला सांगतोय.
अय पाच पाच वाल्या. चला चला त्यांना घ्या मागून घ्या. अहो घ्या किंवा घ्या की त्यांच्या जावा की.
हा काय बायकोनं घेतलं बघा आईस्क्रीमच मागितलं बघा. कुल्फी काय आता नको म्हणली, आईस्क्रीम खाऊया. तर आईस्क्रीम आता हे देतोय, आता खायला घालतो. आता एवढ्यावर तिला माघारीच नेणार आहे. हिथनंच हिथनंच हिथनं पुढं गेलं की अजून लय खर्च काढणार पुढं.
अजून जायचं या, अजून जायचंय,
असा खर्च काढल पुढं गेल्यावर, पुढं जायला तसं कुठं तरी दिसलं का नाही चव कुठं काय, अहो अहो, गाडी साईडला घ्या, साईडला घ्या, साईडला घ्या गाडी, हे घ्या ते घ्या.
अजून तसलं ही खायचं या, पाणीपुरी खायची.
होय बरं, आता मी इथनं गाडी थांबवणारच नाही, डायरेक्ट आता घरीच नेतो तुला.
हा ती काय असतं की ती मंचुरियन घ्यायची प्लेट.
काय हा मंचुरियन म्हणली.
हा
तोंड बघितलं का आरशात तुझं?
बघून आली आता ना मी. नटापटा करून आली.
हा मग आता हे आता हे 20 रुपये आता कसं तर भागावलंय, एवढ्यातच बघा. लय जास्त काय तुम्ही पुढचं हे करू नका हो. घ्या आईस्क्रीम तेवढं खाऊया आणि आपलं आपलं.
तुम्हाला देऊ का?
मग आता तू खाणार काय, मी काय बसतोय काय बघतो या तोंडावर, होय काय? हा.
चला, आईस्क्रीम घेतलंय बघा.
हां हां, आता काय काय घेतोय बघा गेला आता इथनंच माघारी आता रिवर्स टाकतोय गाडीचा हो.
अजून थोडं लय काय काय घ्यायचंय अजून. चला, आम्ही खातो आईस्क्रीम.
काय? हां आईस्क्रीम हां.
चला, बाय.
हां, बाय.